Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे.
भोकर तालुक्यातील टाकराळा अपघातातील मृतांच्या कुटुंबियांना दादाराव पाटील ढगे यांनी 28 जुलै 2024 रोजी 51,000 रुपयांची आर्थिक मदत करून सांत्वन केले. हिमायतनगर तालुक्यातील सोनारी येथे आपल्या पाहुण्याकडून कुटुंबासह भोकरकडे परत येत असताना टाकराळाजवळ भरधाव वेगात जाणाऱ्या मोटरसायकलने भोकर शहरातील वडाळगल्ली येथील रहिवासी खाजा मिया हसन पठाण व त्यांचा नातू सलमान अमजद यांना जोरदार टक्कर मारली. यात आजोबा व नातवाचा 4 मे रोजी मृत्यू झाला होता. या अपघातामुळे घरातील करदाता व्यक्ती कुटुंबाचा आधार गेल्याने कुटुंब उघड्यावर आले होते. कुटुंबाची आर्थिक परिस्थिती बिकट झाली होती. ही बातमी भोकर विधानसभा मतदारसंघातील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते दादाराव पाटील ढगे यांना समजताच 28 जुलै रोजी या कुटुंबाच्या घरी जाऊन भेट घेऊन कुटुंबाची दुःखात सहभागी झाली व 51,000 रुपयांची आर्थिक मदत केली. यावेळी दादाराव पाटील ढगे, भुजंगराव शाहूजी ढगे, राव पाटील ढगे, गोविंद ढगे, जीवन नाईक चिदगिरीकर, संजय मेंढेवाड, गोपीराज पवार, आनंद मगरे, बालाजीराव नागलेकर, ओंकार ढगे, मोहनराव हनुमंतराव तोटेवाड आदी कार्यकर्त्यासह गोवर्धन जाधव, नीलकंठ वर्षेवार, व्यंकट मेटकर, मैनुद्दीन करखेलीकर, मिलिंद जाधव, वहाब करखेलीकर, आशू इनामदार आदीसह वार्डातील अनेक नागरिक उपस्थित होते. भोकरहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
रहे थे, टाकाला रोड पे ठहरे थे। मेरे को पांच लड़कियां, एक लड़का था, शोहर नहीं है, 2 साल होगा। हम ऑटो के पीछे ठहरे तो गाड़ी वाले ने आके हमको उड़ा दिया। घर में कोई भी कमाने वाले नहीं थे, हमारे अब्बास थे, अब उन्होंने भी चले गए, शोहर भी चले गए, 2 साल हो। दादाराव पटेल ने 51,000 की हमको मदद करे। दादाराव पटेल ने हमको आके 51,000 की मदद करे, हम उनकी शुक्राना करते हैं।
आज आपण भोकर हा गावामध्ये एका माणसा जीव वारल्यामुळे त्यांचं सात लेकरी आहे म्हणून आज आपण 51,000 रुपयाची भेट दिली. आपले कशाने झाली?
मला पत्रकार आपले एक करकेलकर सरांनी सांगितलं की बुवा अशी अशी त्याचे फार म्हणजे परिस्थिती बिकट आहे आणि त्यांचा मुलगा काल परवा वारलेला आहे आणि वडीलसुद्धा त्यांचे एक वर्षापूर्वी वारलेत. पण त्यांना सात मुली आहेत. सात मुलीपैकी एकाच मुलीचं लग्न झालं आणि बाकी सहा मुली लग्नाच्या आहेत आणि त्यांचा रोजगार म्हणजे घरकाम करून उपजीविका चालते. त्या दृष्टिकोनातून कुठंतरी आपले समाजामध्ये बांधिलकी असल्यामुळे व गरिबाला मदत करण्याची आपली वृत्ती असल्यामुळे आपण आज येऊन कुटुंबियाचं सांत्वन करून त्यांना माझ्याकडून 51,000 रुपयाची मी भेट दिलेली आहे.
यापूर्वी आपण भोकर तालुक्यातील लामखामी हा गावामध्ये 31,000 रुपयाची एका बैलला साप चोरा म्हणून दिली, त्या पद्धतीने आपण काय प्रतिक्रिया?
आता ते कल्पना लागली की शेतकऱ्याचा कसा विषय असते. मी मूळ म्हणजे मी शेतकरीच आहे, मी काही श्रीमंत किंवा मी हे राजकारणी नाही. कारण काय, ज्यावेळेस आम्ही शेती करायचो त्यावेळेस पेरणीला सुद्धा पैसे राहायचे नाही. एखाद्या वेळेस पेरणी जर डबल झाली तर मार्केटमधून कुठेतरी पैसे काढायचे आपण, काढून पुन्हा पेरणी करायची, पुन्हा ते नंतर व्याजानं आपण पैसे द्यायचे. त्यावेळेस शेतकऱ्याची हाल कशी असते हे मूळ शेतकरी असल्यामुळं मला माहीत असल्यामुळं व त्या शेतकऱ्याचा अचानक बैल वारला आणि पुन्हा त्याचा आऊत बंद असल्यामुळं चला आपण आपल्या हातात जेवढे गरीब शेतकऱ्याला मदत करता येईल म्हणून आपण ते 21,000 रुपये त्यांना भेट दिली.
नाही, आपल्याकडून आता समाजकार्य जास्त वाढत आहे, त्या संदर्भात काय प्रतिक्रिया?
नाही, समाजकारण पहिल्यापासूनच करता, वाढायचं काही विषयच नाही. जिथं परिस्थिती आहे त्या पद्धतीनं आपण जेवढं होईल तेवढं आपण आपल्या पद्धतीनं मदत करतो आपण.
विधवा महिलांना, 240 विधवा महिलांना आपल्या भोकर विधानसभा मतदारसंघातील प्रत्येकी 5,000 रुपये आणि काकणचोळी पण या अगोदर पण झालेले आहेत. म्हणजे असं नाही व्हायला नको की बा आताच का व्हायलंय, मागच्या 2-3 वर्षापासून पण हे कार्य चालू आहे. धन्यवाद.